दोनशे एकोणचाळीस अब्लिक एक दोन, ता दोन हेक्टर सत्तावीस लक्ष रुपयाला विकत घेतलं त्याची रक्कम त्याला मिळाली तीन कोटी तेरा लाख पंचवीसशे सत्तावन्न जमिनीचे भक्त नंतर मग आंबे वगैरे झाला आहोत दाखवून निंबू वगैरे झाला आवडत लागून दाखवली त्याचे साडेनऊ कोटी ऑफिकामध्ये गेल्यानंतर साडे चौदा कोटी वकील झाले बाकी शेतकऱ्यांचा पैसा अजूनपर्यंत मिळाला नव्हता ते माझ्याकडे भेटले होते गिरीश आपल्या यांनी घ्यायचे आहे आणि त्या पुरावे नष्ट करण्याच्या दृष्टिकोनातून यांचा प्रयत्न आहे असा माझा खास आरोप आहे आपण जसं मगाशी सांगितलं की मुख्यमंत्र्यांनी विधानसभेत सांगितलं की ना हानी हे ना टायप परंतु गिरीश महाजन यांनी माध्यमांशी बोलताना त्यांच्याकडून मानावनाने म्हणा किंवा बोललं गेलं की त्या नाशिकच्या हॉटेलमध्ये सात कोटीचे कॅमेरे लावलेले होते त्या हॉटेल मालकाला विचारा तिथं काय झालं कोण आलं म्हणजे अप्रत्यक्ष विद्यार्थ्यांनी नाशिकच्या त्या हॉटेलमध्ये हनीट्रॅप सारखा प्रकार झाला याची कबुली दिली असं वाटतं मीच काय ऐकलं नाही आहे खरंय गिरीश महाजन बोलले होते असं म्हणजे मी ऐकलेलं म्हणून सांगतो जर गिरीश महाजनाने असं बोललं तर असेल तर गिरीश महाजनाने अप्रत्यक्षपणे या गुन्ह्यांची अशा स्वरूपाची पर ज्याला म्हणतो कबुली दिलेली आहे म्हणजे गिरीश महाजनांना माहीत आहे की इतक्या खोटीचे कॅमेरे लागलेले होते या ठिकाणी असं झालेलं होतं आणि ते या ठिकाणी असं बोलले अनवधनानं बोलले का खरं बोलले मला माहीत नाही परंतु या ठिकाणी जर ते बोलले असतील तर गिरीश महाजनांना शंभर टक्के या घटनेची माहिती आहे दुसरा कोणताच मंत्री बोलत नाही आणि मी कधी त्याच्या प्रॉपर्टी फ्रॉपर्टीचे मुद्दे काढले तो काढायला लागला या याच्यापासून लक्ष वळवण्याचं काम तो करतो आहे मी नाही करत आहे या संदर्भात माझं रक्षा पूर्णतः आहे हनी ट्रॅपमध्ये हनी म्हणून म्हणून आपल्या ह्याच्यावर आहे आणि आम्हाला हे शोधून काढायचं आहे की कोण हा मंत्री होता तुम्हाला बोलायच्या आधी तुम्हीच म्हणता की आम्ही नव्हतो म्हणजे याचा अर्थ काय समजतो आम्ही त्याच्यातून काय असं तुम्हाला वाटतं की आहे का असं वाटतं की न मुलात टार्गेट केलं मी माझं काम करतो आहे ना मी कधीही तुमच्या माझ्या मुलं आता माझ्या मुलाविषयी बोललो परत दुनावतो की तुझ्यात ताकद असेल तुझ्यात हिंमत असेल आणि खऱ्या अर्थानं तुझे पत वरच्या बाजूला असेल तर त्याने माझ्या मुलाच्या खुनाची चौकशी का म्हणतो का आत्महत्येची चौकशी बी याकडून करावी नाथावत आहेर ना कारण गिरीश महाराज हे बोलतो कशामुळे माझं एकुलता एक मुलगा गेला त्याचं दुःख मला आहे पण गिरीश महाराजला मुलगाच नाही आहे त्यामुळे मुलगा तर दुःख काय असणार आहे त्याला आणि मी सात दिवस नव्हतो मग तीन दिवस मी आधी नव्हतोच ना आणि त्याही दिवशी नंतर असा कोणता नाथावला असं झाले की त्याचं हे करत बसू म्हणजे या रीतीनं असे करत राहायचे उद्योग तर चौक कसे करा नाथाभाऊ लोटांगण घालता म्हणजे दिल्लीला आयुष्यात कधी कोणासमोर लोटांगण घातलं नाही आयुष्यात माझ्या मातापित्यांच्या शिवाय दिल्लीमध्ये जाताना अभिमानानं स्वाभिमानानं मी प चित्र चिठ्ठी देतो मला वेळ देतात तुमच्या मग आजही देतात देता आजही तुमचे देता। वरिष्ठ नेते नाथाबोला त्याच सन्मानानं ना, त्याच या आजारानं आमच्याशी बोलतात त्यांना हे माहिती आहे की चाळीस वर्षाची हमाली न थांबवायची रक्ताचं पाणी न थांबवणं गेलं आहे आणि त्यांच्याबरोबरीला खांद्याला खांदा लावून काम केलेलं ला आहे ते विसरले नाही एखादा गद्दार विसरू शकेल पण त्यांनी माझं हे अजून विसरलं मी गेलो की नेहमी वरिष्ठांना भेटतो आणि ते मला वेळ देतात एक दहा वीस मिनिट पाच मिनिट का होईना जेवढा वेळेचा मी चर्चा करतो ये आणि येतो ही गोष्ट लपलेली नाही तुम्हाला तरी अपॉइंटमेंट घ्यायला वेळ लागते कधी कधी तुम्हाला अपॉइंटमेंट नाकारली जाते याची किंमत गिरीश महाजनाची किंमत किती आहे जोपर्यंत देवाभाऊचा आशीर्वाद आहे तोपर्यंत गिरीश महाजनची किंमत आहे एक वेळ देवेंद्रजींना त्याच्या डोक्यावरचा हात काढला की गल्लीतल्या जग एखाद्या मागे शंभर कुत्र्याला जर बोलतात ना तसं याची हालत होणार आहे फक्त देवाभाऊचा घाबरून गोळी बोलायला तयार नसतो त्यांना सतत देवाभाऊ याचे पाठराखण करतात असं त्याचं दिसतंय देवाभाऊला मी देवा होऊन ना काही सल्ला वगैरे देणार नाही पण परिस्थिती पाहून ते जे योग्य तो निर्णय घेतील असे मला आशा आहे आपण असं बडबड करतात किंवा आपलं मानसिक संतुलन तुम्हाला वाटतं का मानसिक संतुलन बिघडलं माझं बिघडलं का गिरीचं बिघडलं मी तर स्थिर आहे विधानसभेमध्ये आवाज काढतो अच्छे अच्छे किट ढील होऊ शेती हे तुम्ही पाहिलं आहे महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचा शेतमजुरांचा विषय प्रखरपणे मांडताना माझ्यापासना आजही यूटूबला या अधिवेशनातले आहे मानसिक संतुलन ज्याचं बिघडतं की त्याला घा हा ही शिडी सापडली तर काय होईल मग माझं कसं होईल मी तर अनेक उद्योग राज्य आयुष्यभरात केले आहे गिरीश भाऊंची ख्याती फार उत्तम आहे तुम्ही जळगाव शहरामध्ये विचारली की अनेक ठिकाणी चांगल्या आदारांना बघित गिरीश भाऊंचं त्याने जर खाली आलेल्या काय म्हणतात त्या कॉमेंट्स त्या कॉमेंट्स जरी वाचल्या तर तुम्ही किती उत्तम दर्जाच्या जनमानसामध्ये लक्षात येईल त्यांची स्किप आली की कॉमेंट वगैरेचा फक्त बाकी का बना था का दे था। काय आता बरोबर बोलूच नका तर कॉमेंट्सवरून ठरवा गिरीश भाऊ किती उत्तम कार्यकर्ता आहे आणि किती चांगलं मत त्या कॉमेंट्समध्ये लोक त्यांच्याविषयी व्यक्त करतात तुम्ही विचारता भाऊ काय सगळं सातत्याने दोघे नेत्यांमध्ये टीका टिपणी होताना दिसते आहे तुम्ही गिरीश महाजनांच्या संपत्तीवरती प्रश्न उपस्थित केलेला होता की कशा पद्धतीमध्ये एवढी संपत्ती गोळा झाली त्यांनी आपल्यावरती आरोप केलेत की एक चालवत होता एवढी संपत्ती आपल्याकडे गिरीश महाजन जे काही प्रश्न विचारतात त्याची माहिती त्यांना नसते एक तर मुळामध्ये रॉकेट टाकून चालवण्याची वेळ माझ्यावर आलीच नाही कारण माझे काही वडील शिक्षक नव्हते किंवा पेन्शनवर मी जगत नव्हतो मी मुळामध्ये एकोणीसशे चौसष्टला आमचे पाचशेचे पाचशे भाऊ संभाजीनगरला शिकायला होतो सत्तर साली मी मुंबईला ग्रॅज्युएशनसाठी शिकायला गेलो त्याच्यानंतर मी नागपूर विद्यापीठामध्ये प डिग्री घेतली डिग्री घेण्यासाठी गेलो मग त्या चौसष्ट साली आमची क्षमता एवढी होती पाच मुलांना शिकवण्याची माझ्या वडिलांची तर मला राखेल टाकायची काय गरज होती त्यावेळेस ह्याच्या वडिलांना साठसत्तर रुपये महिना महिन्याचा पगार असेल चौसष्ट साली म्हणजे जवळजवळ छत्तीस आणि पंचवीस एकावन्न वी बावन्न वर्षापूर्वीची गोष्ट आहे एकसष्ट वर्षापूर्वीची तेव्हा आम्ही शिकायला होतो याच्यावरूनच आमची परिस्थिती तर तुमच्या लक्षात येतो की रॉकेल मॅटे टक्कायची गडे नव्हती मी एच डी गाडी जोशी कंपनी म्हणून जळगावला होती त्यांच्याकडनं त्या काळात ज्यावेळेस सोनं एकशे ऐंशी रुपयाचं बारा ग्रॅम मिळत होतं त्या काळात साठ हजार सात हजार आठशेला नववी कोरी एच डी मिळाली होती त्यावेळेस ते सर्वात महागडी गाडी म्हणून ओळखली जाते ज्या माणसाजवळ एवढी महागडी गाडी घेऊन यायची त्याचं पेट्रोल टाकण्याची क्षमता नसेल असं मला वाटतं काहीतरी टिंगलतावाडी करण्याच्या दृष्टीनं तर बोलायचं उलट माझा प्रश्न असा आहे की जे आहे ठीक आहे जो आहे नाथाभाऊ तसा आहे माझ्या प्रॉपर्टीची चौकशी आतापर्यंत पाच वेळा झालेली आहे दोन वेळा इन्कम टॅक्सने केली आपल्या एक दो हा दोन वेळा इन्कम टॅक्सने केली दोन वेळा अँटी करप्शन एक पुण्याचं आणि दुसरं नाशिकचं ह्यांनी केली आणि एक वेळी ईडीने केली सगळं दफ्तर चेक केलं सगळं घर चेक केलं सगळे गोठे चेक केलं काय मिळालं आत्ता माझी एक विनंती आहे की माझी पाच वेळा चौकशी झाली तर गिरीश महाजनाने कबूल करू की माझी ओपन चौकशी करा ज्याला सांगायचं ज्याला द्यायचं ते द्या मी माझ्या ह मेहनतीनं कष्टानं पैसे आहेत हो तुम्ही कसे बोगस पैसे कमवले हो याचे उदाहरणं मी अनेक देऊ शकेल बी एच आरच्या प्रॉपर्ट्या कशा कमी दलावांवर घेतल्या ना कुणा कुणाकुणाच्या नावावर घेतल्या ह्याची पण माहिती माझ्याकडे पूर्णपणे आहे आत्ता अगदी शहापूरला शहापूरची तर ताजी घटना आहे शहापूरला एक छोट्या धरणाचं काम होतं ज्याचं भूमिपूजन मी नव्याण्णवला केलं होतं त्यावेळेस माहिती होतं की इथं धरण होत आहे म्हणून त्या धरणा क्षेत्रामध्ये जयरिष महाजनाने त्यानंतरच्या कालखंडामध्ये दोन हेक्टर जमीन विकत घेतली एका सोनार नावाच्या माणसाकडनं ते दोन हेक्टर हेक्टर जमीन विकत घेऊन त्याच्यावर आंबे लिंबू वगैरे लावल्याचं दाखवलं प्रत्यक्ष इतके आंबे आणि लिंबू त्याच्यामध्ये लागतात की लागतात हा संशोधनाचा विषय आहे पण ते लाकतात दाखवलं आणि त्या जमिनीचे मग पाचपट पा रक्कम म्हणजे त्या ठिकाणी पहिल्यांदा साडेपाच कोटी नंतर साडेनऊ कोटी अपिलामध्ये पंधरा साडेचौदा कोटी हे त्याच्यामधून घेतले मग आत्ता एवढी महागडी दोन हेक्टर जमिनीची किंमत साडे चौदा रुपयेपर्यंत कोटीपर्यंत त्यांची जाऊ शकते आणि दुसऱ्याची जमीन घ्यायची त्याच्यामधून आपण मंत्री आहोत किंवा आमदार आहोत त्याचा दुरुपयोग करायचा आणि त्याच्या माध्यमातून असे पैसे काढायचे असे कितीतरी उद्योग दाखवता येईल जामनेर शहरामधल्या ज्या प्रॉपर्ट्या असेच बी एचरच्या वगैरे अगदी गिरीश महाजनांच्या कार्यकर्त्यांनी विकत घेतल्या त्या जमिनी गिरीश महाजनांच्या किंवा त्यांच्या विशेष विषयाच्या नावावर आहेत असं सांगण्यात आलं बरेचसे व्यवहार आहे सूतगिरण्या त्यांच्या खालची जमिनी ज्या ठिकाणी साखर कारखाना आहे तो साखरखाना बुडाला त्याच्या खाली कुणाच्या जमीन घेतलेल्या आहे कुणी घेतल्या आपल्या ठिकाणी कॉटनच्या संदर्भामध्ये तो, तो उद्योग आणणार होते टेक्स्टाईल पार्क, पार्क। त्यासाठीच संभावित जमिनी कुण्या कार्यकर्त्यांना घेऊन ठेवलेल्या आहे यांच्यामधून असे पैसे उभे करायच्या प्रॉपर्ट्या उभ्या करायच्या जम मा मुंबईसारख्या शहरामध्ये मोठ्या मोठे बंगले घ्यायचे राज्यपालांचा राज्यपाल भवनाच्या शेजारी यांचा बंगला आहे म्हणजे भला मोठा कुठून आलं आहे एक वेळ माझी चौकशी झाली पाच वेळा तुमच्या सूचनेनुसार तुम्हीच करायला लावली आता माझ्या सूचनेनुसार एकवटचं चौकशी करावं पण तुमची काय पुरावे असतील ते मी द्यायला तयार आहे की कसे आले कसे आले पेन्शनर माणसाकडून एवढ्या मोठ्या कोट्यावधी रकमेची अपेक्षा कशी आली कोणत्या प असा काय व्यवसाय आहे गिरीश महाजनांचा माझ्यासारखं तर नाही की शेतीमधून मला काय मिळतील काय काय व्यवसाय परंतु अशाच मार्गानं पैसे कमावायचे का दुसऱ्याला सांगायचं आहे बरोबर नाही आहे उलट माझा आता असा आरोप आहे की हनी ट्रॅपमध्ये पकडलेला जो प्रफुल्ल लोडा आहे ही घटना घडली त्याच्यानंतर आठ दहा दिवसानंतर याची अंधेरीला नोंद झाली पहिली पंधरा दिवसानंतर अंधेरीला नोंद झाली मग पंधरा दिवस का लागले घटना घडली ती तारीख आणि ज्या वेळेस रजिस्टर झालं साकेनाकी पोलीस स्टेशनला ती जांधेरीमध्ये ती तारीख बघा बरं तुम्ही पंधरा दिवस वाटा पाहिली का पाहिली कशासाठी पाहिली आणि मग त्याच्यावर जर झालं त्यानंतर तर लगेचच दुसरी तक्रार दाखल झाले पहिली पोस्कोच्या संदर्भामधली होती दुसऱ्या हनी ट्रॅपच्या संदर्भामध्ये होते माननीय मुख्यमंत्र्यांना विधानसभेमध्ये विचारलं होतं की अशा स्वरूपाचं हनी ट्रॅप वगैरे घडतात तर मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं होतं की ट्रॅपही नाही आणि हनीही नाही त्यावेळेस गुन्हे दाखल झालेले होते वास्तविक मुख्यमंत्र्यांकडे पुरेशी माहिती नसेल त्यावेळेस ज्याच्यावर हनी ट्रॅपचे गुन्हे दाखल होते मग याच्यामध्ये विलंब का लागला नंतर लगेचच पुण्याचा काय झाला याच्यामध्ये माझा सरळ सरळ असा आक्षेप आहे की ह्या ठिकाणी सरकारला त्याला त्याच्याकडनं काही मिळेल या दृष्टीनं प्रयत्न करण्यापेक्षा त्याच्याकडे जे मिळेल ते पुरावे नष्ट करण्यासाठी सरकार प्रयत्न करत आहे कारण त्याच्याकडे काहीतरी आहे तो म्हणतो आहे मी बटन दाबलं ते हिंदुस्थान दिसेल कोण कोणाचं काय आहे ट्रायडंट हॉटेलमध्ये काय काय केलं आहे मला माहिती आहे असं तो म्हणतो आहे तर त्यामुळे भीती सरकारला याची आहे ह्यांचे मंत्री अडकलेले आहे आणि ते मंत्र्यांचे जर पुरावे बाहेर जगावर आहे आले तर आपलं काय म्हणून त्याला छडना चालू आहे त्याने गुन्हे केले असतील तर त्याचा पाप तो भोगेल त्याने काही केलं असेल मुलींच्या संदर्भामध्ये काही वेगळे विषय त्याला त्याची कारवाई झालीच पाहिजे मुलींच्या संदर्भ कोणाला सूट नाही आहे